आहे, सामाजिक कार्य अभि खतकरचं चांगलं आहे, मी जवळून पाहिलेलं आहे. राजू जाधवांचं काम चांगलं आहे. बरीच उमेदवार गेली 4-5 वर्ष लोकांच्या समाजासाठी स्ट्रगल म्हणजे प्रयत्न करतायत. म्हणजे राजू जाधव असतील, अभिजित खतकर असतील, ही म्हणजे ही लोक 4-5 वर्ष प्रामाणिकपणे समाजासाठी काम करत आहेत.
राजू दिंडोर्लेंचा प्रभागातला विकास बघितलाय तुम्ही?
हा चांगला, अतिशय राजू दिंडोर्लेंचा प्रभागाचा विकास चांगला आहे आणि त्यांचा जर हा प्रभाग पडत असेल तर तीही व्यक्ती अतिशय चांगली आहे. त्याबद्दल प्रश्न
ते आपल्याच प्रभागात आहेत. पुढे जातो.
नाही. राजू दिंडोर्लेंचं काम मी त्या कॉलनीमध्ये अतिशय रस्त्याचंही असेल, ड्रेनेजची व्यवस्था असेल, सभागृह बांधलेलं असेल, त्या ठिकाणी त्यांनी एक सभागृह बांधलेलं आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 100 साधक त्या ठिकाणी ध्यान धारण्याचं काम करतात. त्यांनी स्वइच्छेनं फ्रीमध्ये ते दिलेलं आहे.
प्राथमिक ज्या गरजा असतात, गटर, पाणी, लाईट, यामधला 80% कव्हर करणारा पहिला व्यक्ती तो आहे.
राजू दिंडोर्ले आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मीडियावरती काम करत असताना एखाद्या व्यक्ती स्तुती करू नये, पण आमच्याकडे तो रिपोर्ट आहे की 80% काम पूर्ण झालेला पहिला प्रभाग तो आहे.
अतिशय चांगलं काम आहे त्यांचं, मी बघितलेलं आहे. प्रभाग सुद्धा गेल्यानंतर आपल्याला एक समाधान वाटतं. तसं हा जो इकडचा जो भाग आहे तो अतिशय वाढत आहे आणि या ठिकाणी निधी कमी पडतो. निधी खेचून आणणारा उमेदवार पाहिजेत महत्त्वाचं म्हणजे, आणि प्रभागाचा अभ्यास पाहिजेत. मला या भागामध्ये काय करायचं त्याचा फंड आहे, कारण मी सुद्धा शिक्षक मतदारमध्ये गेली 25 वर्ष काम करतो आणि आमचा शिक्षकांचा मतदारसंघातला आमदाराचा फंड कुणाला माहीत नाही, तो फंड दिला पाहिजे. म्हणजे बाबा आपल्याला फंड कुठून कुठून आणायचे आहेत आणि ते फंड आपल्याला कसे मिळवायचे आहेत ह्याचा अभ्याससुद्धा त्या उमेदवारांनी केला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आता राजू दिंडोर्लेंचं एक नाव निघलं म्हणून राजू दिंडोर्लेंनी आपल्या आपटेनगर चौकामध्ये सर्व नागरिकांसाठी मोफत 1000 माणसं बसतील असं मोठं सभागृह उभा केलेलं आहे.
लायब्ररीसाठी
याच्याविषयी काय माहिती आहे?
त्याच सभागृहामध्ये जवळजवळ 100-150 जे लोक आहेत ते योग करतात आणि त्यांनी त्याची सगळी सोय करून दिली आणि फ्रीमध्ये तो शिक्षकसुद्धा योगासन घेतो. जवळजवळ 100 पुरुष महिला त्या ठिकाणी दररोज सकाळी 5:30 वाजता तिथं योगाचं काम करतात. म्हणजे त्या हॉलचा किती महत्त्वाचा भाग झाला. अतिशय चांगलं काम आहे त्यांचं.
म्हणजे आपण जी आता विस्तृत मुलाखत घेतली, तुमच्या आणि माझ्या डिस्ट्रिक्ट जे आता बोलणं झालं त्यातून तुम्ही समाजाची जागृती करणार का की बाबा अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व जर निवडून आले किंवा तात्पुरत्या फक्त कोण तर पैसेवाला आहे म्हणून तो आला आणि त्याने पैसे वाटले आणि वारेमाप पैसे वापरून तो जर निवडून आला आणि आपण जी नावं घेतली ती व्यक्तिमत्व जर निवडून नाही आली तर समाजाचं आणि भविष्यात उपनगराची हानी होऊ शकते. तर तुमच्या दृष्टिकोनातून रिटायर शिक्षक म्हणून अशा पद्धतीची जनजागृती होऊन जी माणसं आपल्या विकास करू शकतात आणि पावसाळ्या छत्र्यासारखी आम्ही बरेच वेळा म्हणतो की आणि जनताही म्हणते पावसाळ्यात छत्र्यासारखी उगवणारे आता बरेच उमेदवार असतील, पैशाच्या जोरावर येतील किंवा आणखी काय असतील, त्यांच्याकडे समाजभान कमी असेल, अशा लोकांना निवडून दिलं तर आपलं नुकसान होईल.
बरोबर आहे.
या म्हणून तुम्ही आता निवृत्त शिक्षक म्हणजे तुम्ही शिक्षक पेशातून एक विद्यार्थी अनेक घडवल्यात तिला विद्यार्थी म्हणजे समाज घडला जातो. तर अशा प्रकारची लोकशाही जागृत ठेवण्यासाठी आणि सक्षम करण्यासाठी पण अशा पद्धतीची जागृती करणं आवश्यक आहे. तर हे तुमच्याकडून होईल का?
100%. मी ज्यावेळी आता भागामध्ये फिरत असतो त्यावेळी आमचे बरेच शिक्षक किंवा सगळे वेगवेगळ्या माझ्यासमोर वयस्कर लोक भेटतात. तर आपल्याला उमेदवार शिकलेला असावा, स्वाभिमानी नसावा, तो समाजात मिसळणार असावा. समाजाचं देणं काय आपण ओळखतो बाबा ती व्यक्ती कशी आहे, त्याचा अभ्यास आपण आता 4-5 वर्षामध्ये करतोय. पण तुम्ही जसं म्हटलं की बाबा हे अचानक उठणारे आणि जे पावसाळ्यासारखे छत्रीसारखे आहेत की हे त्या लोकांना या समाजानं आपण बाजूला ठेवतो.
पावसाळ्याच्या
ते क्षणिक सुख आहे, क्षणिक आहे. पैसा म्हणजे सर्व काही नाही आहे. आणि 1000 2 म्हणजे जे काही दिलं जातं ते काय आयुष्यभर आपल्याला पुरणार नाही आहे. त्यामुळं आपल्या भागाचा जर विकास पाहिजे असेल, सर्वांगीण विकास असेल, तर जे काही आता हे 7-8 उमेदवार आहेत यामध्ये सक्षम कोण आहे, आमच्यासारखे शिक्षित लोकांनी सुद्धा विचार करून सक्षम कोण आहे यामध्ये, खरोखरच या भागाचा अभ्यासपूर्ण विकास, अभ्यास करून विकास पूर्ण करेल.
सगळेच उमेदवार सक्षम आहेत, पण आपल्या दोघांच्या डिस्कशनातून असं समोर आले, प्रथम क्रमांक म्हटलं तर राजू दिंडोर्ले, राजू जाधव आणि अभि खतकर ही तीन व्यक्ती आपल्या या उपनगरासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
राजू जाधव.
महत्त्वपूर्ण आहेत म्हणजे त्यांच्यामध्ये विकास करण्याचे 10-10, 15 वर्ष, 20 वर्ष ते ग्राउंडला काम करतायत. प्रत्येक माणसाची नाळ त्यांना माहिती आहे आणि त्यांच्याकडून फंड जास्त येण्याची मुळात आपला स्वार्थ आहे, नागरिकांचा स्वार्थ आहे की आपल्याकडे फंड जास्त आला पाहिजे तरच विकास होईल. याच क्लिपवर आपण इथं आता थांबतोय. धन्यवाद.